शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला. अवघी साधने हातवटी, अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी, मोले मिळत नाही हाटी, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला. अहो आपण तैसे व्हावे, अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे, अवघे अनुमानुनी घ्यावे, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला. ऐसे केले सद्गुरुनाथे, ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमा देवी कांते, बाप रखुमा देवी कांते, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला. तेथे कोणी शिकवावे, तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे, सार साधुनिया घ्यावे, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला. लडीवाळ मुक्ताबाई, लडीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई, शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला, शुद्ध ज्याचा भाव झाला.
तुम्ही तरुणी विश्वतारा, तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. शुद्ध ज्याचा भाव झाला, शुद्ध ज्याचा भाव झाला, शुद्ध ज्याचा भाव झाला.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण अकरावा ताटीचा अभंग पाहणार आहोत. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानुनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमा देवी कांते. तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. लडिवाळ मुक्ताबाई, जीव जीव मुद्दल ठाईंचे ठाई. तुम्ही तरुण विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. देव भेटावा वाटत असेल तर अंतरी शुद्ध भाव असायला हवा. शुद्धता ही बाह्यतः आणून भागणार नाही, तर भाव जे अंतरंगाशी संबंधित आहेत तेही शुद्ध झाले पाहिजेत. ही अवघड समज ज्याला आली, जो शुद्ध भावनेने जग पाहू लागला, त्याला देव दूर नाही. ही भावशुद्धी साधण्यासाठी नाना तऱ्हेची साधना करावी लागते. साधना करायची ठरवली तरी त्यातही काही हातवटी म्हणजे कौशल्य आहेच. साधन मग ते कोणत्याही प्रकारातील असेल, त्यात कौशल्य आहेच. अवघी साधने हातवटी, सर्वच साधने कौशल्याने वापरावी लागतात. आता हे कौशल्य कसे प्राप्त करायचे? मुक्ताई म्हणते, मोले मिळत नाही हाटी. याचा अर्थ असा की बाजारातील वस्तू आपण मोल देऊन घेतो, तशी ही बाब नाही. साधनेवर काही ग्रंथ मिळतील, ते वाचून साधना मार्ग समजून येऊही शकेल, पण प्रत्यक्षात ती साधना कशी करावी याचे मर्म, त्यातील कौशल्याचा भाग हा सद्गुरूंकडून समजून घ्यावा लागतो. म्हणून मुक्ताई म्हणते, अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी.
सद्गुरूंची कृपा झाली, श्री विठ्ठलाचा आशीर्वाद मिळाला म्हणजे माणसाला सर्वश्रेष्ठ ज्ञान व आनंद यांची प्राप्ती होते. आत्मस्वरूप ओळखणे, मीतूपणाचा निरास होऊन समदृष्टी प्राप्त होणे, नित्य आपण आपलेच स्वरूप पाहत आहोत अशी अनुभूती होणे, यासारख्या अवघड जाणीवा सद्गुरूंच्या प्रसा प्रसादाने निर्माण होतात. मग आपल्याला आपण विश्वरूप झाल्याची जाणीव होऊन या विश्वातील सर्वांना समजावून घेण्याचा प्रयत्न यशस्वी होतो. आपण तैसे व्हावे अवघे अनुमानुनी घ्यावे. ही जी परमश्रेष्ठ ज्ञानकक्षा प्राप्त होणे आवश्यक आहे, या कक्षेतील शिष्य आणि गुरु यांच्यातील दोनपणाही अखेर संपतो. ते एकरूप होतात, द्वैत संपते. मग तेथे कोणी कोणाला शिकवावे? शिकवणे आणि शिकणे संपते. म्हणून सार साधुनिया घ्यावे ही साधना आपली आपणच करून ते ज्ञान प्राप्त करून घ्यावे. ज्ञानदेव आणि निवृत्तीनाथ यांमध्ये शिष्य आणि गुरुचे नाते होते. परंतु एक अवस्था अशी आली की जेव्हा श्री गुरु नै निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना सर्व दृष्टींनी परिपूर्णता प्राप्त करून दिली. त्या दोघांमधला दोनपणा संपला. ज्ञानदेवच आता गुरुपद सांभाळण्याच्या योग्यतेचे झाले. ज्ञानदेवांचा परमार्थातला अधिकार मान्य करून मुक्ताई म्हणते, तिची लढीवाळ प्रार्थना हीच आहे की जीवाचे मुद्दल म्हणजे मूळ भांडवल किंवा मूळ दशा ही ठाईंच्या ठाई म्हणजे जागच्या जागीच राहिली. ज्ञानदेव ज्ञानदृष्ट्या साधनदृष्ट्या इतके श्रेष्ठ अवस्थेत गेले होते की त्यांच्या वैयक्तिक उन्नती उन्नतीची चिंताच संपली होती. संसारसागर तरून जाण्याची पात्रता व्यक्तिशः त्यांनी संपादलीच होती. पण आपण आपल्यापुरते पाहणे हे काही ज्ञानदेवांना शोभणारे नव्हते. या भावंडांनी निश्चित केलेले जीवनकार्य विशाल होते. मुक्ताई त्याचेच स्मरण करून देण्यासाठी म्हणते, तुम्ही तरुण विश्वतारा. ज्ञानदेवा, आपण योगी, संत, साधू अशा श्रेष्ठ पदव्या संपादन केलेले, आत्मज्ञान आत्मसात केलेले, विश्वात्मक ब्रह्म जाणलेले असे अधिकारी आहात. त्यामुळे आपणाला हा भवसागर तरून जाणे सहज शक्य होईल. पण आपण इथेच थांबलात तर खरोखर ते योग्य होणार नाही. आपल्या हातून खूप मोठे कार्य व्हावयाचे आहे. म्हणून ताटी उघडून बाहेर या.
विश्वाच्या कल्याणासाठी झटा. आपल्याला समजले ते इतरांना सांगून त्यांनाही तारून न्या. असे म्हणून लडिवाळपणे मुक्ताई पुन्हा पुन्हा म्हणते, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. माऊलींनी म्हटलेलं आहे, हे ब्रह्मस्थिती निस्सीम जे अनुभविता निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. ब्रह्ममय स्थिती अनुभवणारा स्वतः ब्रह्मरूप होऊन जातो. तत्वमसी विद्या ब्रह्मानंद सांग, तोची झाला अंग तुका आता. हा अनुभव स्वतः तुकाराम महाराज सांगतात. आणि यासाठी सद्गुरू कृपा पाहिजे. साधना केल्याशिवाय ती योगज्ञानपूर्ण स्थिती सहज प्राप्त होत नाही. माऊलींनीच म्हटलेलं आहे, परी संतांसवे वसता योगज्ञानी पैसता गुरुचरण उपासिता वैराग्येसी. संतांबरोबर राहिले असता, योग व ज्ञान यात प्रवेश केला असता आणि वैराग्याने युक्त होऊन गुरुचरणांची सेवा केली असता, गुरुचरण उपासिता म्हणजे गुरूंनी सांगितलेली साधना करणे. येणेची सत्कर्मे अशेषही अज्ञान विर विस्मे जयाचे अहम विश्रामे आत्मरूपी. याच सत्कर्माच्या योगाने संपूर्ण अज्ञान नाहीसे होते आणि अहंकार आत्मस्वरूपी स्थिर होतो. यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सद्गुरूंवर श्रद्धा हवी आणि आपले मन निर्मळ हवे. स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंसांची एक गोष्ट सांगितली जाते. एकदा स्वामीजी जहाजात बसून प्रवास करणार होते, तेव्हा त्यांच्या स्वप्नामध्ये रामकृष्ण आले आणि त्यांनी सांगितले की नरेंद्र, हे जहाज बुडणार आहे, तेव्हा तू या जहाजातून प्रवास करू नकोस. स्वामीजी खाली उतरले आणि खरंच काही अंतर गेल्यावर ते जहाज बुडाले. तेव्हा स्वामीजींना फार दुःख झाले. त्यांचा रामकृष्णांच्या बरोबर संवाद हा नेहमी चालत असे. ते रामकृष्णांना म्हणाले, आपण मला वाचवलं कारण मी आपला शिष्य आहे, पण जहाजावरील इतर प्रवाशांना का नाही वाचवलं? तेव्हा रामकृष्ण म्हणाले, मी सर्वांच्या स्वप्नात जाऊन हे सांगितलं होतं, पण त्या सर्वांची मने तुझ्यासारखी निर्मळ नव्हती, त्यामुळे माझे ते शि शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत. ही आहे गुरु शिष्याची थोरवी. धन्य तो गुरु आणि धन्य तो शिष्य.
मुक्ताईने ताटीच्या अभंगांमधून खूप मोठे तत्त्वज्ञान आपल्यासमोर ठेवले आहे. हा उपदेश नाही तर विश्वकल्याणाचा संवाद आहे. आदिमायेचा अवतार मानण्यात आलेल्या मुक्ताईला आणि योगी ज्ञानराज माऊलींना शतशः नमन करून आपण आज इथेच विराम घेऊया. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित. धन्यवाद.